जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक अतिशय महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुप्रीम कोर्टातून गुड न्यूज, तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याची घंटा. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर शिवसैनिक असाल, निष्ठावंत शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र शिवसेना UBT लिहायला विसरू नका. तर आपण नेमकं काय झालंय हे सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या जे शीतयुद्ध चालू आहे, सुप्रीम कोर्टात गेल्या 1 ते 1.5 वर्षात जी सुनावणी होणार होती ती पार पडली नव्हती. परंतु गेल्या 1 ते 1.5 महिन्यापूर्वी जी सुनावणी झाली आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीशांनी सांगितलं की एकदाचा का काय निकाल तो देऊन टाकूया, कारण लेट जो 1.5 ते 2 वर्षापासून जी सुनावणी झाली नाही ती पुढील 1 ते 1.5 महिन्यात घ्यायची आहे. परंतु यामागे एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसण्याची चिन्ह दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह हे लवकरच मिळेल अशी माहिती त्यांचे वकील असीम सरोदे यांनी दिली. सुप्रीम कोर्टात जी काही गेल्यावेळी सुनावणी झाली त्यावरूनच स्पष्ट झालं होतं की राहुल नार्वेकर यांनी त्यांना अधिकार नसताना सुद्धा जो काही निर्णय दिला होता तो चुकीचा होता. यावरून आता जी काही पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये सुनावणी होणार होती ती आता ऑक्टोबरमध्ये जी गेली होती ती सुनावणी आता या सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि हीच ठाकरेंसाठी जमेची बाजू आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये होणार आहे त्या अगोदरच शिंदेंना धक्का देऊन पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यावरूनच शिंदेंना जो पक्ष आणि चिन्हामुळेच त्यांना राजकारणात सध्या स्थान आहे, एकदा पक्ष आणि चिन्ह गेलं तर त्यांना कोणीच विचारणार नाही आणि त्यांना नवीन पक्ष काढण्याची त्यांच्यामध्ये हिंमतसुद्धा नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी गुड न्यूज आहे की ही सुनावणी सप्टेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे आणि लवकर जर सुनावणी झाली तर शिंदेंना त्यामध्ये तगडा झटका बसू शकतो. आणि म्हणूनच आता लवकरच सुनावणी होऊन शिवसेना पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पक्ष आणि चिन्ह कोणाला मिळेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.